नमस्कार, मी विशाल काळबांडे पाटील, कोंढाळी. येणाऱ्या नगरपंचायत कोंढाळीच्या निवडणुकीकरता मला अध्यक्षपदाकरता उमेदवारी मागितलेली आहे. मी 2012 पासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. यापूर्वी मी युवा मोर्चा काटोल तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या पदावर होतो आणि 2023 पासून कोंढाळी शहर अध्यक्ष म्हणून जबाबदारी दायित्व सांभाळतोय.
काय सांगाल, आपण उमेदवारी मागितलेली आहे पक्षाकडे, कोणकोणते विचार मुद्दे लक्षात घेऊन, विकासाचे मुद्दे लक्षात घेऊन आपण रणांगणात उतरणार आहात जर पक्षाने तिकीट दिली तर?
निश्चितच विकासाचा मुद्दा हे माझं ध्येयच आहे. कोंढाळीचा सर्वांगीण विकास होणे आणि माझ्या संघटनेला सर्वांना सोबतच घेऊन मला विकास करायचा आहे. हल्ली कोंढाळी आताच पदोन्नती होऊन नगरपंचायत झाली, यापूर्वी ग्रामपंचायत होती. बरेचसे कामं इथे विकास कामे व्हायची आहे. त्या उद्देशाने मला हे ध्येय ठेवून पुढे पाऊल टाकायचं आहे.
कोणकोणत्या मूलभूत समस्या कोंढाली नगरपंचायतमध्ये आहे?
कोंढाळीमध्ये सर्वात मोठी समस्या स्वच्छतेची आहे, पाणी पुरवठ्याची आहे, रस्त्यांची आहे, नाल्यांची आहे, युवांसाठी रोजगाराचा आहे, विद्यार्थ्यांकडे शिक्षणाचा आहे. आमच्याकडे बऱ्या प्रमाणामध्ये महिला बहिणी या सोलार एक्सपोज इंडस्ट्रीमध्ये काम करायला जात असतात, तर त्यांच्या सुरक्षा दृष्टिकोनातून असो, वृद्धांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून असो, हे सर्व प्रामुख्याचे मुद्दे आहेत.
आपण एक युवा आहात आणि नवीनच आपली नगरपंचायत गठीत झालेली आहे, तर जर पक्षाने आपल्याला तिकीट दिली आणि अध्यक्षपदासाठी आपण लढले तर प्रथम शहर अध्यक्ष पद आपल्याला लाभणार आहे जर पक्षाने तिकीट दिले तर काय सांगणार?
सर्वांचं सहकार्य, मोठ्यांचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा जर राहिल्या, निश्चितच मी त्या पदावर बसू शकतो. बसल्यावर सर्वांच्या सहकार्याने मला ही नगरपंचायत नव्याने चालवायची आहे. सर्व माझ्या वरिष्ठांचा मार्गदर्शनाने आणि जेवढेही जुने आमच्या संघटनेचे पदाधिकारी राहिलेले आहे, त्यांना या कोंढाळी ग्रामपंचायतचा अनुभव आहे, त्या अनुभवावर मला पुढे वाटचाल करायची.
आपण जर काटोलच्या बाबतीत जर बोलायला गेलं, काटोल विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत, तर आमदार चरणसिंग ठाकूर आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये बराच विकास सगळीकडे होत आहे. तर आपण जर समोर जर आपलं तिकीट मिळाली, आपण अध्यक्ष झालात, त्यांच्या नेतृत्वामध्ये कशा प्रकारचा विकास होणार?
माननीय आमदार चरणसिंग ठाकूर हे माझे आयडल आहे. त्यांच्याच विकासाच्या विकास कामापासून मी प्रेरणा घेतली आहे आणि तेच माझे एक प्रेरणास्रोत आहे. ते ज्या पद्धतीने त्यांनी यापूर्वी काटोल नगर परिषदेचा विकास केला, पराटशिंगाला सती अनुसया माता देवस्थानाचा विकास केला आणि आज प्रत्येक कानाकोपऱ्यात आमच्या काटोल नरखेड विधानसभामध्ये काम करत आहे, हीच माझी प्रेरणा आहे आणि त्याच अनुषंगाने मला वाटतं. जर समजा मला पक्षाने तिकीट दिली तर मी या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, आमचे या भागाचे आमदार माननीय विकास पुरुष चरणसिंग ठाकूर साहेब यांच्याच नेतृत्वात त्यांचीच प्रेरणा घेऊन मला काम करायचं आहे.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे कोंढालीकर जे बघत आहेत त्यांना काय एक मेसेज, एक काय प्रेमाचा संदेश आपण देऊ इच्छिता?
मी माझ्या कोंढाई वासियांना एक आव्हान आणि विनंती करू इच्छितो. आपण गेल्या 25 वर्षापासून आपल्या भागात विरोधी पक्षाची सत्ता होती आणि त्यांची सत्ता असताना आपण आज कोंढाईचं काय स्वरूप आहे ते बघता आहात. आज आपल्याला आपली पिढी निघून गेल्यावर येणाऱ्या पिढीचा भविष्याचा विचार करायचा आहे. आज नव्याने कोंढाई नगरपंचायतीचा आपण म्हणून एका प्रकारे जन्मच झालेला आहे. आपली कोंढाई नगरपंचायत ही युवा आहे. जर युवाला संधी दिली, मला बऱ्याचशा युवांचं सुद्धा प्रोत्साहन आहे. माझी अशी इच्छा आहे की त्या एका ऊर्जेला मला चांगली एक वाट देता येईल आणि त्या नव्या ऊर्जेने, सगळ्याच्या साथांनी मला कोंढाईचा सर्वांगीण विकास करता येईल. म्हणून माझी ही विनंती की पक्षाने जर मला संधी जर दिली तर त्या संधीचं खरंच नक्कीच मी सोनं करेल, यामध्ये काही दुमत नाही.